फोटो काढते
इकडं आता काढायची रील्स बघा.
ऐकलं
गाणं आता माझे लिप्स नाही जुळणार.
काय नाही उगा वाटा वाटा.
हा घ्या.
हो ग, वाटा वाटा करायचं ना त्यांच्यासारखं मगासारखं. होय हो.
बयान तुम्ही
तुम्ही गाणंच तसं घेतलंय.
बरं, दुसरं दुसरं दुसरं.
चांगलं जरा पाठवाला गाणं तर लावा की.
माझे सगळे सॅड गाणे असते ते.
हे बघा सगळे रील स्टार अशा आल्यावर एकत्र असा गोंधळ असतो. एकाच्या लिपिंग पाट नाही तर हे इकडे मोबाईल घेऊन बसलेत, हे इकडे काय बघत आहेत आमची मजा. आणि हे दादा तर बघा मागणं नुसतं काय.
आणि हवाच तर साऱ्या दूध याची.
चला मग तिकडे जोन आहे, तिथे चांगले रील निघतील.
इकडं काय जायचं काय तिकडं लोक असल्यावर हात केली की आपल्याला.
हा आता नको नको, पाहुण्या रावळ्यात आलोय जरा इकडे जरा. कोण आहे सासूबाई, कोण आहे?
माझी बहीण आहे की.
बहीण
बहीण आहे.
माग
आताच कपल झालं.
ती सगळी माझी फॅमिली आहे, पण सगळ्यांपेक्षा सुंदर मीच आहे का नाही?
एक नंबर. एक फोटो मी बघितला होता, काळे असली म्हणून काय झालं, किती सुंदर दिसते सांगा.
एकदम फॅन्टॅस्टिक दिसते मी.
फॉन्टास्टिक. हावरे बडे, हॅलो हावरे बडे.
फॅन्टॅस्टिक.
ह्यांचं बघून मी कधी कधी म्हणतो हावरे बडे.
नाही नाही, चांगलंय चांगलंय.
नाही, त्यांनी बंद केलंय आता तसं म्हणायचं.
म्हणत जावा की
म्हणते की कवा तर लाड आल्यावर.
का बाळवणी तर खाली करायला.
लाड आले हो कधी तर.
शुभम माहित आहे ना, त्या ओम नमः शिवायचं पोरग?
हा नाही
नाही बाय माहिती. सोमादादा संग सारखं व्हायचं की पहिलं ते त्याच्या शेजारीच.
हा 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 ते वय. बर बर बर. ती कुठं कशाला राहायला असं पूर्ण वाक्य बोलत जावा.
मी त्यांना जागा दिली ते माझ्या शेजारी भाळवणीत राहायला.
अर्धा अर्धा नका बोलत जाऊ.
झालं का तुमचं?
हा घ्या चला गाणं बरं आता ऐका गाणं मला ऐकू नाही तर तुम्ही एकटाच लिपिंग मारता.
तुमचं काय चाललंय हो ताई?
नाही नाही, माझं चांगलं हुडत दे हो मी गाणं आपल्याला म्हणा हो काय तोंड हलवायला पण येणार, काय करायला येणार. आणि आम्ही एका गोट्यात बसले की उलट आमचं मारामारी लागाली.
गोट्याचा मालक कुठे सांगा.
आमचा मालक गेला तिकडं गुजरातला.
जाऊ द्या मालक, जाऊ द्या, खड्ड्यात गेला तर गेला.
होय, आता तुम्ही फॅमिली कोण कोण आलाय? नवरदेव पण आलता ना?
हे काय नवरदेव बघत होतो काय नवरदेव
आणखी नवरदेव काय गाडीवर बसला इकडं. ते नवरदेवा संग सुद्धा थोडा व्हिडिओ करायचा आहे आपल्याला.
घ्या की त्याला तिकडे.
नवरदेव.
तिकडं तिकडं कुठं? इकडं इकडं आमची फॅमिली आहे, इकडं कशाला परत?
थांबा एक मिनिट, फॅमिलीचा आवाज काढ.
मला हाक मारले, मला बोलवलं.
तिकडले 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 बघा तिने सिग्नल दिला. तिकडले कोपऱ्यावर.
ते आमच्या सासूबाई आहे हो. आवाज आवाज बोलायला काय होतं?
आपलं पांडू दादाला कॉमेडी करतात आणि त्यांचे व्हिडिओ मी पहिले बघत नव्हते, म्हणजे मला माहित नव्हतं ते एक हिरो येतं ते माहित नव्हतं.
कॉमेडी म्हणजे आवाज कसला भारी असतात बघितलं का?
जसं जसं आपल्याला माहिती पडेल ना, म्हणजे ओळख झाल्याशिवाय माणूस.
नीट काढ.
आणि खरं तर मी फेमस लोकांचे व्हिडिओ बघत पण नाही.
चुकला की हाणलंच बघ.
आम्ही फेमसच नाही पण.
आपल्या जीवाला तर फेमस आहे की
हा, माझ्या माया मी घरातच हिरो, मी सगळ्यांना घरातच फोटो काढा मध्ये सेल्फी काढ सेल्फी काढ माया.
नाही. मग ज्या वेळेस का ना ज्या टायमाला आपली ओळख होती, जेव्हा आपला संवाद होता, एकदा मी काय झालं माहितीये का, पांडू दादाला माझ्या वाढदिवसाला
हो का? शिकून दाखव
हाताला टॅकन लावायचं का?
आमंत्रण दिलं.
धरू का मी?
दुखतंय
धरू का? नाही नको.
होय.
हा, माझ्या वाढदिवसाला
मला वाटतंय प्रत्येक ब्लॉगरचा प्रत्येक रील स्टारचा हात ना असा असा फ्रॅक्चर असेल एक सारखा असा कॅमेरा.
काय करा, ह्याच्यावर तर आपलं पोट पाणी आहे.
नाही त्याच्या पोट तुमचं खाली कॅमेरा तिकडे असं कसं?
पण मी पांडू दादाला एकदा का नाही बोलवलं होतं वाढदिवसाला माझ्या
एकदा कुठं बोलावलं कोणाच्या स्वतःचा वाढदिवस पण करता?
आयुष्यात पहिल्यांदा वाढदिवस, पहिलाच वाढदिवस होता माझा, त्यांनी मी बोलवलं होतं.
हा,
काहीतरी ते तुम्हाला शूटिंगचं काम होतं.
नाही
शूटिंग चालू होती, बाहेरची माणसं येत असतात, 10-15 माणसं असतात, पेमेंट चालू असतं
काय म्हणते,
काढला का बघू?
सगळ्यांना, त्यामुळं
बंद.
मला लय राग आला होता, पण म्हणलं जा दे, ते मोठे माणसं आहेत आपल्या.
नाही आलं.
म्हणजे मला माहित नव्हतं हे.
उभं घे रील्स टाकायला.
नंतर यांच्या पप्पा तेव्हा पण मला वाटलं की मोठे माणसं कशाला आपल्याला किंमत देतात ते.
हा,
पण लग्नामध्ये चांगला पाहुणचार केला, किंमत दिली. आता माझ्या संग फोटो काढलं, व्हिडिओ केलं, मनापासून आनंद वाटायला लागला की ह्यांना सुद्धा फील होतंय की बाबा आपण सुद्धा परिस्थितीतून का नाही वर आलो, त्यावेळेस का नाही आपण गरीबाला इसरायचं नाही. त्यामुळे त्यांना थोडासा त्यांचा वेळ काढून मला 5 मिनिटाचा टाइम दिला.
बहुतेक तुम्ही माझ्याबद्दल चुकीचं काहीतरी ऐकलं असेल, त्यामुळे तुम्हाला मी असा वाटत असेल, पण मी तसा नाहीये.
मला अगोदर वाटत होत
हा, तुम्ही ऍक्च्युली पहिल्यापासून माझी हिस्ट्री बघितली असती किंवा माझे व्हिडिओ बघितला असते, हा तर तुम्ही मग म्हणला असता.
बघितली, आता सगळी बघितली, पण बघितलं नव्हती त्या टायमाला. इतका गैरसमज झाला होता. मी म्हणायची सोमादादा चांगला आहे, पांडुदादा चांगलाच नाही, माणूस की नाही म्हणायचे.
<laughs> नाही, तो पण चांगला आहे, असं काय नाही.
हा सोमादादा लय चांगला आहे, तुमच्या दोघांचे लय भांडण होतात, मला लय आनंद होतो.
आनंद होतो.
भांडणं झाले आणि आनंद होतो. हा
काय नाही, हे चुकीचं आहे बरं का.
नाही नाही, ह्यांचं भांडण लागलं मला लय आनंद होतो. मी लय बघते यांच्या भांडण लागले की आवर्जूनच जाते
घ्या हो, एक फुट घ्या बांधू तिकडे
डायरेक्ट फॅमिली मध्येच.
फॅमिली मध्येच, आणि तुमचा पिक्चर बनवतो आम्ही.
माझा पिक्चर बघितला मग मला ऐश्वर्या राय, माधुरी डिचकी, जया पात्रा, सगळ्या सगळ्या फेल माझ्या पुढं.
हा, माझं तसलं म्हशीवर म्हशी दोन कप बशी.
अयो कोणीतरी असा एक डायलॉग केलता टिकटॉकच्या टायमाला, आला आला म्हशीचा गोळका, त्यात मध्ये आमची राधा ताई वळका.
हा,
मला शिव्या दिल त्या, म्हणलं होतं झाकण झुलल्या माकड म्हणला मर्याचा गडा उठला आलं काय काय म्हणलं होतं. पण आता तुम्हाला नाही देणार.
मर्याचा गडा काय असतो?
ते असतोय गडा उठतो मर्यायचा, त्याला आंबाबाई चावती, मर्याय खाती.
सगळं देव घरी येत्याला बरं का तुमच्या.
गोळा होऊन इथनं जास्त तर घरी
नाही नाही नाही, देव माझ्या घरी येत नाही, देवांना माहित आहे.
मग
अहो देव लय देव देव करा, देव तुम्हाला त्यांच्या घरी बोलावत्यात.
नका हो नका,
मी माझ्या घरी देवाला बोलत नव्हतं, देव मला बोलवत्याल.
तसं काय करू नका.
देवाला लय हे करायचं नाही.
आणि व्हिडिओ कॉमेडी म्हणूनच बघा कसं असतं माहितीये का, काय तर तुमच्यासारख्यांना हसा म्हणून असं कुणाची तरी इज्जत काढायला लागते. काय करा बरोबर
एक नंबर डायलॉग मारला. हा हा.
बघा आता कुणाची तरी इज्जत काढ.
मग काय त्या इज्जत काढाय मला घेतलं कॅमेरा.
काय माहित होता.
कोणी सुद्धा आतापर्यंत कोणी सुद्धा माणसाची इज्जत काढली नसेल, मी काढली का नाही?
काली काली. हा.
ह्यालाच म्हणतात brand is brand, Radha is brand.
काय इज्जत काली ती पण सांगा तुम्ही.
आयुष्यात म्हणजे अजून माहितीच नव्हते का? दादा माझ्या नाही ध्यानात, तुमच्या ध्यानात असलं तर आयुष्यपत कुठे?
मी तुम्हाला गिफ्ट आणलंय, फेअर अँड लवली डरामच आणले. दोन दोन टाइम आंघोळ करायची, झोपायच्या, झोपल्यानंतर उठायच्या आधी.
ते फेअर लबडी मला नाही आवडत, मी कवाच लावत नाही फेअर लबडी, मी खात पण नाही लावत.
मग काय आवडतं? मच्छर तुमच्या अंगावर बसला तरी विचार करत असेल नक्की चाव कुठं.
एवढी घाणेरडं वाटते मी.
सांगतोय हो, म्हणजे ती त्याला दिसतच नसतं, ती बॅटरी घेऊन येत असेल असा तुमच्या पुढं.
मी आताच काय सांगितलं माहितीये का, ही माझी फॅमिली आहे, ह्या फॅमिली मधून मी आहे, त्यांच्या सगळ्यांपेक्षा सुंदर आहे.
काय बोला बरं फॅमिलीला जा, आम्हाला फॅमिली चॅनल जा, एक एक
एक एक आवाज द्या बरं, चला
हा
आवाज द्या, जा बरं फॅमिलीला आवाज द्या.
एक आवाज द्या बरं. हा जरा मनापासून.
गंगे जेवली का ग?
हा जाऊ द्या, होऊन जाऊ द्या, चला.
हा
तिला काय
हा
ही पोरगी सगळं ढासायला लागली, पोरगी सगळं ढासायला.
हॅलो आवरेवाडी, मी तुमचे व्हिडिओ ह्यांचे व्हिडिओ बघून हावरेवाडी म्हणायचो कधी कधी.
पण तुम्ही पण काढा एक आवाज, चला जाऊ दे शेवटचा.
काय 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 काढू ती काय ती चालू
तिला माझं नाव सांगायचं, तिला माझं नाव सांगायचं.
हा तिला नाव सांगा.
या.
ए माझ्याकडे काय नाही, माझ्यावर लाईन मारू नको. नवीन पाहुणा पहिल्यांदा आला. मी मागातले 2 दिवस का नाही अगोदर आली होती, आपली ओळख आहे. हा नीट बघून घे.
काय एक फोटो काढतो इकडे, या इकडे, या इकडे, एक फोटो काढतो तुमचा म्हशीचा.
आपल्यातलंच आहे तर कुणाचा म्हशीचा का माझा?
<laughs> जे समजायचं ते समजा. होय तिकडे तुमचा एक फोटो काढतो.
मला भ्या वाटतंय का?
हा हा, उजव्या कानाला धरा, उजव्या कानाला धरा.
नाही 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 ती हो
ती बघते कशी.
हा तुमच्या धरा, तुमच्या. हा फोटो काढ एक त्यांचा. वा, ती पाहुणे म्हणल्यावर ती चारा खाते तुम्ही.
आम्ही भाकरी खातो.
<laughs>
ते म्हणजे त्यांना मी काय म्हणलं, ते वाळलेलं असतं ते आम्हाला द्या आणि ओला असतं ते तुम्ही खा.
वा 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 वा,
ते उन्हाळ्यामध्ये आमचं खाद्य असतं आणि ते वाळल्यावर का ते साचून ठेवलं ह्यांचं खाद्य असतं, असं त्यांना सांगितलंय.
ओळखूची आहे ना तुम्ही ती म्हैस.
काय ओळखू येईना, तिनं कापड घातलेत का? मी कापड घातले ते
तिला शिंग आहे, तुम्हाला शिंग नाही तर आहेत शिंग, फक्त दाखवत नाही.
ती भांडणं लागल्या बाहेर निघते ती हो, तसे निघत नाही ते.
हे आमची आम्ही, ते आमचे पप्पा, ते आमचा आबा आहेत, ते आमचा मामा आहेत. आणि कुठे गेले बाकीचे आमचे? काय ते मला तीन लेकरं बी आहेत त्या तिकडे बाजूला ते.
घरी घरी जायचंय, घरी जायचंय तुम्हाला. घरी गेल्यावर घरची बघा.
चला की पावसाचं वातावरण झालंय.
तर चला आता एखादी रील्स बिल काढू आता मित्रांनो. तर मस्त वगैरे राधा ताईने एंटरटेन केलेला आहे आणि सगळ्यांनी चुरपाली ताईने त्या ताईने सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलेला आहे. कार्यक्रम पण झालेला आहे आपल्या निलेश दादांचा. आणि आता जेवण बिवण करा, काहीच खायचंय हा तिकडे जेवण करा.
नाही,
आणि चला आता रील्स बिल्स बनवूया आपण.
चला चला जेवण करूया मस्त असं सगळ्यांनी आता, आणि थोडीशी काय एक दोन एक रील्स काढूया.
बऱ्याच गप्पा झाल्या, काढूया रील्स, फोटो काढूया.
हा चला.
चला चला हावरे बडी,
हावरी बडी.
Let's go.
जेवण करू.
आवाज निघाला बाई आता, गेला सगळा गेला.
नाही आता टेन्शन आलंय.
नाही
हे आता एकटं जायचं म्हणलं तर पंढरपुरापत्र कसं जायचं?
हा हा
आणि समजा हे एसटीनं आलो आणि हिथनं आम्हाला निलेश न्यायला आलता.
कशाने आलाय तुम्ही? आयो,
आता त्यांना सोन बी म्हणून मी सोनी.
कोण कोण आलाय? सोनी
बहीण बहीण.
त्यांची बहीण
तुमची बहीण वय?
हा
बर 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 बर.
म्हणा की सोनी करताय नुसतं. त्यांना माहिती का कोण म्हणून?
हा, मी आणि माझी बहीण आलो आणि आता लय पंचायत पडली, पावसाचं वातावरण दिसतंय, राहू तर शकत
असं सांगा की जरा.
कधी आलाय तुम्ही?
नाही.
चला आमच्या घरी, चला आमच्या घरी.
आम्ही काल आलो. हा, लेकर घरात, नवरा गेला गुजरातला निघून, ते येऊस तर दम निघाला त्याला,
का बरं
सोडून गेला
म्हणजे कामाला गेलं.
तसं काय झालं का?
कामाला गेला.
घरी नाही का कोण?
फक्त लेकरच आहेत माझे, दोन माझे.
जाणता माणूस कोण नाही घरी?
काय हे गप्पा मारतात.
बर बर
चला चला
चला मग चला
आया जायचंय की आता.
चला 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 ओके.
घरी कोण नाही.
चला.
निलेश दादा ऐकत.